या मुन्ना देशमुखच्या वाड्यात वारस येणार आहे, वारस. या आनंदाचा सोहळा आपण थाटात पार पाडू.
तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे.
हा.
तू बाप होणार आहेस हे मात्र 100% खरं आहे. पण त्या मुलाचा बाप तूच आहेस की तो देव?
अजिंक्य, तोंड सांभाळून बोल. मैत्रीची दुश्मनी व्हायला वेळ लागणार नाही. हा.
अरे नाक तुझ्या जखमात मीठ चोळण्याचा घोर अपराध होतो माझ्या. पण मला एक सांग, तू माझा जीवलग मित्र आणि जीवलग मित्राला अंधारातून प्रकाशात आणणं हे माझंच कर्तव्य आहे ना? थोडा विचार कर, थोडा विचार कर. तुझ्या लग्नाला तब्बल 2 ते 3 वर्ष पूर्ण झाली, पण अजूनही वहिनीला दिवस पडले नाही. आणि काही दिवसापूर्वी त्या देवच्या घरी का गेली, साला पोटात पोरगा घेऊन आली. हा प्रकार. आणि मला सांग कुणाच्या घरी वादविवाद होत नाही ना? म्हणून का माहेरी न जाता त्या परपुरुषाच्या घरी जाणं म्हणजे याचा पर्याय काय?
साले साले दगाबाज, माझ्याशी गद्दारी आहे, माझ्याशी गद्दारी आहे. नाही सोडणार तुला मी, नाही सोडणार. या मुन्नाची गद्दारी कधी खपवून घेणार नाही मी. साल्या साली त्या दुसऱ्याच्या बापाला माझं नाव देऊ पाहत आहे. नाही येऊ देणार मी. त्या सालीचा मुर्दाच पाडतो.
मी आहे, आहे मी. मुन्ना देशमुख फसलाय, फसलाय, फसलाय. माझ्या फेकलेल्या जाळ्यात मुन्ना देशमुख मासुळी सारखा फसलाय. हा,
कारण तात्या पाटील, मला तुझ्या घराला नित्य नाबूद करायचं होतं, हा नित्य नाबूद करायचं होतं आणि त्यासाठी मी एक छोटीशी ठिणगी टाकली आणि आता त्या ठिणगीनं तुझ्या घराला आग लागणार आहे, आग. आणि तुझं घर पूर्णपणे जळून खाक होणार आहे. हा तात्या पाटील, तात्या पाटील, माझी राजेशाहीचं घराणं तुझ्यामुळं बरबाद झालं आणि आता मला सुद्धा तुझ्या घराला बरबाद करायचं आहे आणि त्यासाठीच मी मुन्नाला मोहरा बनवला आणि मी माझ्या पूर्णपणे विश्वासात घेतला. आणि आता मी जे जे त्याला सांगतो ना ते ते तो करत जात आहे. हा, कारण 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 अजिंक्य राणे म्हणतात मला, अजिंक्य राणे. साऱ्या तात्या पाटील तुम्हाला घोडे लावले ना, तुला मी पैल लावणार, पैल, आणि तेही नांगरा सकट. हा, अगदी नांगरा सकट.
अजिंक्य, अजिंक्य, मला तुला काही सांगायचं आहे. आता आपल्याकडे जास्त वेळ उरला नाहीये. आपल्याला लवकरात लवकर लग्न करावं लागेल.
हो हो हो, लग्न करायचं ना, पण काही दिवस थोडं थांबावं लागेल. अगं मला एका प्रोजेक्टचं काम करायचं आहे. तेव्हा कमीत कमी 5 ते 6 महिने आपल्याला थांबावं लागेल.
नाही नाही अजिंक्य, 5 ते 6 महिने आपण थांबू शकत नाही. तेव्हा तेव्हा खूप उशीर झालेला असेल. आणि अजिंक्य, माझ्या उदरात तुझं बाळ आहे.
हा
ते जर कुवारपणामध्ये येईल तर समाज त्याला स्वीकारणार नाही.
हो, पण तुझं म्हणणं बरोबर आहे, पण प्रोजेक्टचं काम खूप महत्वाचं आहे. तेव्हा मी असं करतो ना, तेव्हा मी ते लवकरात लवकर पूर्ण करतो, कारण त्याची जर मुदत गेली ना मग तर काही खरं नाही. आणि मग आपण लग्न करू. आणि तसंही तुला वाटते ना की हा समाज तुला कुवारी माता म्हणून स्वीकारणार नाही, तर तू एक काम कर ना, मग गर्भपात करून टाक.
नाही अजिंक्य, नाही, मी असं काही करणार नाही. अजिंक्य, हे तू सहजपणे कसं काय बोलू शकते? अरे अरे, हे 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 आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे ना?
कशावरून कशावरून हे बाळ माझा आहे? कशा
अजिंक्य,
अजिबात ओरडू नकोस. साला दर दिवशी या कोटीवर 10 लोक येतात आणि त्यांचे हात धरून तू त्यांच्या इशाऱ्यावर नाचत असते. वरून वरून तू बार मध्ये नाचणारी एक बार डान्सर आणि आणि नवीन नवीन लोकांचे बिस्तर गरम करणारी एक वेश्या. आणि आणि तसं हे बाळ माझा आहे, मग कशावर सिद्ध होते सांग आता.
खबरदार अजिंक्य, मला मला जर वेश्या म्हणालात तर मला मान्य आहे, नाच गाणं करून मी माझं पोट भरते, पण देह विकून माझं पोट भरणं हे माझ्या रक्तातच नाहीये. आणि आता एकदाही हा शब्द वापरलास तर सांगून ठेवते, तुझ्या तोंडाला आवर घाल अजिंक्य. मी एक बार डान्सर आहे, पण वेश्या नाही.
होय, वेश्याचाच वेश्याच तू. आणि एका वेशीशी लग्न छे, शक्यच नाही.
आहे, तुझ्या म्हणण्यानुसार आहे मी एक वेश्या. मग मला एक गोष्ट सांग ना, एका वेश्याशी झोपताना तुला लाज नाही वाटली का भडव्या?
यापुढे एक शब्द देखील बोललीस ना तर जीभ छेडून हातात येईन तुझ्या.
गप्पा बस तू. तुला स्त्रीचे रूपच कळले नाही आहे. जोपर्यंत एक स्त्री सहन करते ना तोपर्यंत ती सहन करते, पण एकदा तू तिचा आत्मा जर खवळला ना तर एका लावारीसारखी ती उद्रेक होऊन सर्व उद्ध्वस्त करू शकते.
ऑपरेटर कोण आहे? ऑपरेटर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुला जे करायचं आहे ना ते कर.
साला हिंमत नाही झाली आजपर्यंत या अजिंक्य राणेशी वाकडं होण्याची. आणि माहितीये, ज्याच्याशी माझं वाकडं ना त्याच्या शरीरावरती लाकडं.
लक्षात.